हे हाय गाईज, कशात तुम्ही? I hope so guys की मजेतच असाल. मित्रांनो, माझ्या चॅनलच्या नावामध्ये हलकासा चेंजेस मी केलेला आहे, कारण माझे जे ब्लॉगर मित्र आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की नाव खूप मोठं होत आहे, म्हणून आता माझ्या चॅनलचं नाव आहे Rakesh Bhoir entertainment. So guys, confusion करून घेऊ नका, व्हिडिओज वगैरे सर्व येत राहतील तुमच्यासाठी, चॅनल कंटिन्युअसली चालूच आहे. आणि मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा चाललो आहे एका कॉमेडी व्हिडिओच्या शूटवर, तेथे देखील खरंच खूप धमाल होणार आहे आणि माझा देखील याच्यामध्ये एक छोटासा कॅरेक्टर मी प्ले करणार आहेच. सो गाईज, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
कुठून घेऊ?
डीजे बीजे आणा.
डीजे बीजे आणा.
आणि दादाला बोला.
ते दिसलं पाहिजे ना येताना आलं म्हणून.
मग आपण बोलतो ना, तुम्ही नको खर्च करू, त्यालाच करू.
ऍक्शन
ऍक्शन बोला ना. खाली जा, दोन पायऱ्या खाली जा.
तुझा
दादा तिला या द्या.
डीजे लावा ना, नाचा बक्की.
ओके काय
अशी करायला नाच.
तो सांगतो तुमचं रिॲक्शन द्यायला सांगतो.
बघ कसा आलाय. बायकोला घाबरून गेला असं बघ.
काय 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 परत परत परत.
बायकोला घाबरून अख्खा समोसा गेला.
घ्या इकडं इकडं.
डीजे लाव.
अगं पण घ्या, करा अजून प्रेमाचे लग्न हो का?
Cut cut. Okay. आणि यो तर आता बायकोचा बैल झालाय.
तुम्ही घ्या. हा, तुम्ही घ्या.
Rolling action.
चल चल भावा, याचा काय नाही, याचा दरवर्षी असा असता.
त्यांच्या आय कॉन्टॅक्ट मध्ये चल चल बोला.
ओके.
ओके.
चिंबोरी हनली खारीशी, आईला चिंबोरी हनली खारीशी, बाबाला चिंबोरी हनली खारीशी, आईला बाबाला चिंबोरी जिता बितारी मस्त शीत घालते ना, खुश करताय.
खारा कोशा जेवल्यापासून बाबांनी कधी खाल्लंय घरचं जेवण?
इथं घ्या.
कळलं आता, कळलं.
खाडी.
खाडी खाडी.
खाडीतलं आम्हाला ते समजलं नव्हतं आधी.
Rolling and action.
जितारी घालणार आहे.
खारा कोशा खाल्ला जेवल्यापासून.
नाही. उभे झाले direct.
आरामात घ्या, आरामात घ्या, आरामात
स्क्रिप्ट देते.
आरामात घ्या.
पंखा तर लावा.
नाही, पंखा नाही बाबा.
Rolling silent action.
तुम्ही पहिला करा ना.
नाही, लास्ट.
नाही, तुम्ही घ्या, तुमचाच पडला पाहिजे, त्यांचा जवळपास झाला.
Action.
तुम्ही आरामात घ्या.
जितारीला कोलब्या खवाला घालायच्या.
खारा कोशा जेवल्यापासून बाबांनी कधी खाल्लं का घरचं जेवण?
हा, घरचा जेवण नाही, मग तुझ्या का घरची डबा येते बाबाला?
डबा यावाचा.
बरोबर आहे मग.
परत परत.
दिगंबर कोणी घाबरले पाहिजे.
ओ माझ्या घरचा का.
हो, ते ते.
ओके.
तुझा तुझा आहे.
बाबाचा कावला उऱ्या मारत.
काय ये रे बायको, धावत यावाला बाबा का जॉगिंगला यावा
जॉगिंग जॉगिंग, बाबा जॉगिंगला गेले का?
हा, तो वाक्य दे पहिला स्पोर्ट्स मध्ये.
त्याला
आता आला तो ते स्पोर्ट्स मध्ये.
नाही, धावत
नाही, इथून इथून घे ना, तुमचा घ्या शेवट.
मग तो डायलॉग तो बरोबर.
धावत येतील बरोबर बोलतो ती, तू उचल.
धावत तिथून आले, धावत येवाला का बाबा जॉगिंगला गेलाय येरी कंची.
Okay, cut, done.
हा, ओके, हा, ओके.
आता
रजनीकांत,
कॅमेरावाल्याला
आयलो.
रजनीकांत दिसत, रजनीकांत.
त्याला देता.
रजनी अण्णा आयलो.
हा, आता तुम्ही
हे?
अरे बाबा, माझा लवकर लग्न होऊ दे.
याच्या कोण आहे ना आपण त्याच्या नाव माझा आणि मग तुझा
दोन वर्षां पोलिसापेक्षा भारी
हा, 11 11 11, एक मिनिट एक मिनिट, लगाव लगाव लगाव.
माझा नको लग्न.
छोटे टीले का पंडित.
उंदरा धावाचा रे, गाव शिव घालायचा.
हे दोन फुला तरी ठेवा बाबांचे. काय तुम्ही काव काव आहे ना.
ती बघ फुलं आणली त्यांनी.
हे दोन फुलं आहेत. थांब, थांब.
पहिल्यांदा बोलतो बाबा लागत होती का?
तुला रोज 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 फुलं, बाकी कोण नाही.
बरोबर आहे.
आपला बाबा व्हेजिटेरियन होता.
नाही नाही.
नाही, दारू बिरू सगळा थांबा, खंबा येतोय.
नाही ना?
बाजीला बघ रे.
बाबाला इरी.
आला खंबा आला, खंबा आला, खंबा आला, बघा बघा खंबा आला.
येऊ दिस.
हे बघा खंबा आले मित्रांनो, बघा. ते खंब्याला ऍड्रेस नव्हता माहित ना, हाणाला जावा लागला.
काय तुम्हाला जितारी बाबाला खांबा नाही, तुला पापलेट आवराचा नाही, ते आणायला मला पैसे जाम भेटून दे, जाम भेटून दे.
काम धंदा करा, लग्नाचा बघा कधी आमच्या जीवावर अजून राहायचा.
बागलाव बाबा, बागलाव आई.
थांब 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 थांबा थांबा थांबा. And action.
ए, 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 आले.
भारी बाबाचा पैसे आलं. ऐकलास का? पैसे आलं बाबाचं.
ए, थांब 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 थांब. बाबा, अरे बाबा, कवा तुम्ही पॉलिसी काढलेलीस आम्हाला बी माहिती नव्हता.
माहितीच ना आम्हाला, कोणालाच माहिती नाही बाबा.
ओ बाबा, आलं, आज आला चेक आला बाबा.
विनायक काव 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 दमदार करायचा
बाबा, या वर्षीचा काव काव ना बाबा, लय जोरात, लय जोरात करू.
जबरदस्त.
ए
ओय, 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 ओय.
ओके.
बापातला शीत समजला का?
काकू, तुम्ही दिसतो का?
ओके ओके, डेंजर आहे हो. हो, तिकडे समजतो ना.
मी चाललो.
ए, बस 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 बस.
मी चाललो.
Rolling
rolling.
And action.
बघलाव आई बाबा, बघलाव कशी बारकी वाणीच मला टोमणा मारून गेली. माहिती आहे, माहिती आहे. निसन आणजा, शिडी आणजा, आई बापाला मी शीत घालणार आहे. आई बाबा, काव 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 काव.
माझी शिडीचा पेटा लिसन चला, तो झाला. यांचा इकडे पैसा खाली घे, पहिला हिचा घ्या.
नाही, हिचा घ्या.
हिचा घ्या.
जोगवा दे माई, जोगवा दे.
याच्या घरात नाही का बाहेर?
घरात नाही यायचं तिथं.
And action.
माई, कोण आहे का माई? जोगवा दे माई, जोगवा.
हीच लावण्या.
मला तिचा रोलच नव्हता माहिती मला फक्त.
असिस्टंट डायरेक्टर कोण आहे? असिस्टंट डायरेक्टर कोण आहे?
ए, ती झोपली होती.
मग झोपेत मीटिंग लागती.
ती झोपली होती त्याशी.
झोपलो होतो.
ती फक्त
लो कर लो बात मग.
टोप दिला का बाहेर? रोलिंग अप्पा बोलायचं नसतं. Rolling silent and action.
माय, अशी नको बोलू.
आयशी.
अशी बोलली.
Rolling action.
मला वेळ भेटेल तर सासरवाडी तिकडलेच आहे, नारपोली.
तो
15 मिनिटात आपल्याला.
तो तुम्हाला पार्टी देईल का तुमच्याशी पार्टी घेतो?
दादा बाबा मीच देते, मीच देते सांगायचा.
नंतर काय?
राखी शिरकेला व्हिडिओ द्यायला ये.
नंतर काय? नंतर
आयुष्य म्हणतो ना, असाच करत काय बाबा?
फेका चपला सगळ्या, चला कोणच्या आत्ता फेका.
मला सगळ्यात कोणालाच माफ नाही.
फेका.
हे अनुची बाहेर गेली, चप्पल बाहेर पडली बघ खिडकीतून बाहेर.
नाही ग. माझी चप्पल का फेकता? उभऱ्या बटन कोण उडवतोय?
पडवा चपला फेकाचा कोर्स नाही केला याही बरोबर. हे बघा, चालक शिकत आहे, नीट बघून घ्या.
वरती वरती वडा डायरेक्ट.
ट्रेनिंग चालू आहे.
वडून नाही सोडायचा, डायरेक्ट वरती वडला.
म्हणून रिक्षाच्या समोर कोणी येऊ नका, काय झालं तर आम्ही जबाबदार नाही. हे बघा बघा, खतरनाक ड्रायव्हर.
गेअर टाकलेला आहे. दुसरा गेअर पडलाय काय हा? मग तू दोन गेअर टाकायला लावलंस म्हणा.
एकदा दोन दोन घेर टाकणारा ड्रायव्हर पहिल्यांदाच इंडियामध्ये.
काय सांगू, तुझा डोकरा 5 वर्ष चायनालाच राहायला होता.
हो, तेव्हा तर चायनीज खावायची सवय लागली.
बिचारा रिक्षा ढकलणार दमलं. अवस्था बघा यांची.
कट. बस थांबवा. उतरा.
चालून जाईल ना तू.
असं दिसताना त्याच्यानं तसंच वाटतं.
सर्व खाद्यपदार्थ ओरिजिनल आहेत, फक्त बघा नूडल्स आपण रब्बरचे घेऊन आलेलो आहोत.
मॅगी आहे नका, तीच चांगलं डिझाईन घालवलं तिची.
नाही रे, त्याला मिरच्या जास्त वरती वाटतात.
रब्बर नूडल्स चबाते रहो.
तुमचं रबर आहे.
नाही, मॅगी आहे ती, रबर झाली आता तरी धुली.
कलर
कसाचा
बसायचा नाही, हात धुवायचा.
बघा कती शेट लोका दारूच्या हात दुधान.
ब्रँड माहिती आहे का?
पैसाच पैसा आहे. वालकरांव बामण डोंगरी उलवा, पैसाच पैसा, फलाटाचा पैसा.
नाही बामण डोंगरीकर. पाऊस आला.
चांगला केला आमच्यासाठी. पुढच्या वर्षीपासून मी पण काव काव मी माझे पदरच्या दोन चिंबोरे आणते तुला पाया पडताना. नंतरला झाला तो तो झाला. नंतरला मग दारूनी मांडली म्हणून येऊ काय होता काव काव कावला ये नाही.
यो कसला लेटर आलाय प्लॉटचा ना?
हा नाही, याचा प्लॉटचा नाही, इन्शुरन्स आपला हेल्थ इन्शुरन्स LIC वरती गेल्यावर सांगता का
policy.
पॉलिसी याला बेलेक्शन घेतो पॉलिसीचा.
तुम्ही बाबाची इच्छाच मांडली नाही. मग यो फोन करणार किंवा यो जाणार घेऊन येणार. अरे बाबा तर आपला गावठी सुद्धा पिवाचा ना, या आवरी मागायची कोणाला आले ना बाबाची कृपण, बाबाला खुश नको करायला.
तो कोण उचलला याचा?
समजला ना तो.
अरे थांबा थांबा.
अरे विनायक बाबा तर गावठी दारू पिवाचा ना रा, यावरी मागाची दारू.
अरे तवा बाबा पैसा नव्हता, आता बाबाने आपल्याला करोडपती बनवले आणि मग बाबाला काही परत गावठीच पाजायची
करोडपती बनवल्या. बरोबर आहे, बरोबर आहे. हान तू हान, आज करून टाक तू.
नाही या. बाबा काव काव काव.
थांबा
अरे थांब, मी धर अशी.
आया ठेव.
तय्या नको याप करशील का? कमी मागाची आहे ती.
ए बापा बापासाठी काय बी.
यो दादूच लगेच. खरं विनायक निश्चित कच्ची थनसा पाणी काही नको.
बाबा पहिले गावठी पियाचा,
गावठीला थनसा पाणी काही नसाचा, बरोबर आहे. अरे थांब, माझ्या अंगावर बोलतच ना अख्खे कपड्यानं वास येईल एरिया.
बाबाला आता प्यायचा.
माझ्याच मागं लागतील गावांचं सगळं बेवर.
अरे नको कटकटी करू, चांगला दिवस आहे.
मागाची दारू.
खाली उतार, खाली उतार.
काय र
तुमची आताशी बाबा खायचा नाही, मनात जायला लागेल.
अरे चल बाबा विनायक चल, तुझ्या लय जीव होता बाबाचा.
सर न परू नको बस.
बाई ये ना बाई, चष्मा काढ.
वाबलशील तो चष्मा दे.
कट कट परत
मी काय झाला माझा.
मग
आका.
ए तिकडची घेतं का?
हो हो.
बघा शूटिंगची मेहनत बघा, पत्रावर चढून बसले शूट घेण्यासाठी.
कुठला?
हे बघ तुझ्यासाठी मस्त यम्मी यम्मी चिंबोरी, यम्मी यम्मी समोसा, यम्मी यम्मी मिठाई.
यमी यमी बघा सगळा यमी यमी.
बाबा तुझ्या आवडीचे नूडल्स बी आणले. बाबा तुझी इच्छा होती ना का जुने घरानंच कावकाव व्हायला पाहिजे, दरवर्षीप्रमाणे या वर्षी बी जुने घरानंच कावकाव करते बघ.
बरोबर बरोबर, लय भारी.
हा मग तुला सांगला ना काहीतरी विसरलास.
बाबा हे बघ तुला मानाची दारू.
आता येईल बघ बाबा धावलेला.
बाबा धर.
अरे दारू पण ती ब्रँडेड आहे, सांग ब्रँडेड आहे बोला ब्रँडेड.
ब्रँडेड आहे ब्रँडेड. बाबा धावत येते का उरत येते?
ती दाखवा ना बॉटल, बॉटल दाखवा.
अरे बाटलीच ठेव ना.
वरती टाक ना तिथं.
हा.
काय?
मग ते.
बाटल्यांचा डायलॉग अजून.
बाबा, आता तरी ये.
ये बाबा.
आता गावठी नाही, ब्रँड आणले ब्रँड.
हा, ब्रँडेड दारू आहे, ब्रँडेड बाबा.
ब्रँडेड रंगली सांग, ब्रँडेड.
बाबा ये. बाबा काव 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 काव.
आता बाबा येईल बघ उरत. काव काव काव.
बाबा काव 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 काव.
दादा, काव काव बोल. काव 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 काव.
नाही, विनायकच बोल. काव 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 काव.
तुम्हाला मदत करायला बोलायची गरज होती.
तो बोला मग.
काय रे बाबा ये नाही. बाबा काव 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 काव.
काय झालं रे?
नाही एकदाशी ये ना बाबा, ये दारूच्या गलासाला तोंड लाव. बाबा काव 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 काव.
रिक्षा भुसतय हो.
आवरा शिकलेला पोर्या.
इंजिनियर रिक्षा रिक्षा झालेला यो रिक्षा. अरे आमचा बघ रिक्षा नाही.
नाही, आम्ही झाले मेलू.
हा नाही रिक्षा ना टेम्पो. संध्याकाळचं 7 वाजला का काम कडा.
ए, पिता का पिता.
रिक्षा.
Okay cut.